सध्या आपण हा एक रस्ता आहे अशोकनगर फॅक्टरी, ह्या रस्त्यावर आपण उभा आहोत. अं, भाऊ थांबा. सध्या निवडणुका चालू आहेत राज्यामध्ये, मतदारसंघात. तुमच्या मतदारसंघात आत्ताच आम्ही आलोच, आम्हाला समजलं की काहीतरी तेरा उमेदवार होत आहे ना? तेरा सोळा आहेत ना?
हो, सोळा उमेदवार.
सोळा, बरोबर, सोळा आहेत. अं, काय वाटतं बरं, सोळापैकी एकदम विकास करणारा उमेदवार कोण आहे?
सोळा उमेदवार नक्कीच उभे राहिलेले आहेत, परंतु विकास करणारा जर उमेदवार म्हटलं तर लहू कानडे आहेत.
हम्म. का बरं?
अ, आता आम्ही बेलापूरचे पदाधिकारी म्हणून इथे काम करतो.
पदाधिकारी आहात तुम्ही? बर.
हो, मी ग्रामपंचायतचा माजी उपसरपंच आहे. अ, मा
हा, म्हणजे तुम्हाला सगळ्याच राजकीय लोकप्रतिनिधीचा अनुभव आला असेल. आता मी डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो, त्यांचा अनुभव कसा वाटला तुम्हाला?
हं. नाही, कानडे साहेबांचं काम चांगलं आहे.
हा.
आमच्या बेलापूर ऐनतपूरमध्ये त्यांनी बरेच विकास कामं केलेले आहेत. रस्त्यांचे केले आहेत, पेविंग ब्लॉकचे केलेले आहेत, हायमॅक्स केलेले आहेत आणि एकंदर ग्रामपंचायतीच्या कामकाजामध्ये आम्हाला त्यांचं सहकार्य राहिलेलं आहे.
हम्म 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 बर, तुम्ही पण सदस्यच का?
हो.
मला वाटतं कुठेतरी थोडस लांब इकडे येऊन चांगली चर्चा चालली का तुमची काहीतरी जरा?
आणि आमच्या इकडे पाण्याची
मी
आमच्या इथं पाण्याच्या टाकीचं एकशे सव्वीस
टाकी आहे, हे पहा ना, समोर दिसतंय तुम्हाला.
एकशे
कोटी रुपये,
योजनेचं काम चालू आहे.
सव्वीस कोटी बघ.
एकशे सव आमच्या इथे व आपले जे महसूल मंत्री आहेत विखे पाटील साहेब यांच्या विशेष सहकार्याने आम्हाला बेलापूर ऐनतपूर गावसाठी एकशे सव्वीस कोटी रुपयांची पाणी योजना मिळालेली आहे आणि त्याचं एकंदरीतच काम चालू होतं आणि त्या कामाची पाहणी करण्यासाठीच आम्ही दोघं या ठिकाणी आलेलो होतो.
हा हा हा. हम्म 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 बर बर. काय वाटतं आता योजना कुठपर्यंत आली?
योजना आता काय अंतिम टप्प्यातच आहे. एवढ्या एक चा- चार सहा महिन्यात अं, स- सगळ्यांना ती योजनेचा लाभ भेटणार आहे.
हा. बर, तुम्ही पण ग्रामपंचायत सदस्य का?
हो हो, ग्रामपंचायत सर.
बर, तुमचा पण आता सगळ्या राजकीय प्रतिनिधीशी संबंध येत असेल, तुम्हाला पण काय वाटतं बरं, कोणता योग्य प्रतिनिधी चांगला आहे, कोण योग्य आहे आपला तालुक्याचा आमदार म्हणून तुम्हाला योग्य कोण वाटतं?
सगळे सगळे. हो हो. आमदार म्हणून लहू कानडेच अं, योग्य वाटतात, कारण आता जे उभे आहे त्यापैकी बरेचसे तर नवीनच आहे, पण जे जुने आहे त्या जुन्या जुन्यामध्ये ना प- लहू कानडे हे योग्य वाटतं.
हा. हा हा. एक जुने पण दिसत मला, एक जुने पण आहेत.
त्याचं कारण असं आहे का आमचा श्रीरामपूर बेलापूर रोड हा बऱ्याच दिवसापासून अं, दोन पदरी होता, त्याला त्यांनी चार पदरी केलं आणि इतका बेस्ट लुक आला.
हम्म.
आणि त्या भागातले ज्या जमिनी आहेत आमच्या, आम्ही तिथंच राहतो, त्या जमिनीला देखील मार्केट आलं.
हम्म हम्म. हम्म.
आणि बरेचसे दिघी रोड आमचा हा लई जुना पुराणा रोड होता, त्याचा ह्यो करीन तो करीन, ह्यो त्याच्यावर टाकतो तो याच्यावर टाकतो.
हम्म.
पण आम्ही एकदा कानडे साहेबांकडे गेलो, साहेब म्हटलं ते असं असं आहे, ते तुमचं काम आहे, तुम्ही आमदार आहेत, तुम्हाला करावं लागेल.
हम्म. हम्म.
तर त्यांनी तो रस्ता आम्हाला करून दिला.
म्हणजे किती दिवसात सगळी प्रोसेस राबवली त्यांनी?
आता जवळजवळ सहा महिने होत आले ते रस्ता पूर्ण झाला.
हा, यासाठी विचारलं.
आणि या वा- रस्ता श्रीरामपूर बेलापूर हा एक दीड दोन वर्ष काम चाललं, पूर्ण झालंय आता काम. ते बी रस्ता चांगलं काम केलंय त्यांनी.
बर, पण तुम्ही एक गोष्ट सांगितली नाही की अं, ह्या उमेदवारामध्ये मला वाटतं आमदार कांबळे, माजी आमदार, बरोबर ना?
हम्म. हो
कारण की आम्ही इथले ना, आम्ही थोडंसं बाहेरून आलो, असाच मतदारसंघात फिरता फिरता आढावा घेतो.
हो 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 ते माजी आमदार होते, बरोबर.
हा, ते पण उभा आहेत.
हं.
अं, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला बरं मग?
त्यांचं काय, ते आता ते कोणत्या पक्षाचे नाही, काय नाही, ते वेगळेच आहे आता, त्यांचे काही यंत्रणा आहे.
पण त्यांचं तर धनुष्यबाण चिन्ह आहे ना सध्या.
हो, धनुष्यबाण चिन्ह आहे, पण अं, शिंदेंनी ते मा- उमेदवार नाही म्हणून त्यांना नाकारलं.
हा
शिंदेची सभा देखील नाही झाली.
हा ने- नेवाशात सभा झाली, ते इथे येणार होते पण सभा इकडे झाली नाही.
हो, पण श्रीरामपूरला नाही झाली याचा अर्थ आम्हाला समजलं, कारण ज्यावेळेस शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीसाठी इतकी मोठी योजना राबवली तर अं, कदाचित ते शिंदेचे उमेदवार असते तर अं, काही फरक झाला असता.
हा. हम्म. हम्म. हम्म.
पण शिंदेंनी त्यांची सभा नाही घेतली आणि अजितदादा काल सभा झाली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की महायुतीचे उमेदवार हे लहू कानडे आहे, त्याच्यामुळे आम्ही लहू कानडेच हेच विजयी होणार.
हम्म. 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 बघा, तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहेत. अनेक मतदारांमध्ये संभ्रम होता की अं, महायुतीमध्ये दोन उमेदवार आहेत, अं, एक धनुष्यबाण चिन्ह पण दिसतंय का आता घड्याळ पण दिसतंय. आता हे स- जो संभ्रम होता जो मतदार मतदारामधला आता स्पष्ट झालाय का?
नक्कीच झालेलं आहे. आता ह्या भागामध्ये अ, आम्ही सगळे जी लोक आहोत ही विखे पाटलांच्या आदेशाने काम करणारी आहोत.
हम्म. बर.
आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांच्या मार्गदर्शनाने काम करतो आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना क्लिअर कट सांगितलेलं आहे की महायुती म्हणून आपल्याला कानडे साहेबांचं काम करायचं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं कोणाच्याही मनामध्ये संप संभ्रम काही राहिलेला नाही. आणि मुळात विखे पाटील साहेबांचं काम या भागामध्ये मोठं आहे.
हम्म. हम्म.
अ, खंडकरी शेतकऱ्यांच्या वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक विनामूल्य झालेला आहे, एकही रुपया शेतकऱ्यांना भरावा लागलेला नाही. त्यानंतर आमच्या तालुक्यामध्ये नऊ गावामध्ये हा आकारी पडीत जमिनीचा प्रश्न होता, म्हणजे ब्रिटिशकालीन एक शं एकशे पाच वर्षा जुना असा प्रश्न होता, तो पण विखे पाटील साहेबांनी मार्गी लावलेला आहे.
हम्म. ब्रिटिश काळी. हम्म. हम्म.
आणि आमच्या गावाला सुद्धा जवळजवळ त्रेचाळीस एकर जमीन शेती महामंडळाची ही विनामूल्य मिळाली, आम्हाला एक रुपयाही त्या जमिनीसाठी द्यावा लागलेला नाही.
हम्म. हम्म.
आणि ती जमीन मिळाल्यामुळं आम्हाला बाराशे लोकांचं घरकुलं, त्याच्यानंतर आमचं हिंदू स्मशानभूमी, मुस्लिम कब्रस्तान, आदिवासी अ, समाजाची स्मशानभूमी, हे सगळे आमचे प्रश्न मार्गी लागणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं विकासाचे कामं झालेले आहेत. आणि अ, विखे पाटील असतील, अजितदादा असतील किंवा महायुतीचे सगळे जे काही प- नेते मंडळी आहेत त्यांनी लोकांच्या मनातला संभ्रम दूर केलेला आहे की आपले महायुतीचे अधिकृत उमेदवार हे कानडे साहेबच आहेत.
बर, काय वाटतं एवढ्या टाक्या दिसतात ह्या दोन चार इकडं, ह्या एवढ्या टाक्यामुळं तुमच्या म्हणजे गावाची जो काही भाग आहे त्याची ताण भागू शकेल का?
अजूनही आमच्या गावामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षापासून चाळीस पन्नास टक्के भागामध्ये फिल्टरचं पाणी पोहोचलेलं नाही.
हम्म. हा.
परंतु आम्हाला नक्की खात्री आहे की ही योजना पूर्ण झाल्यानंतर साधारण अजून एक वर्षभराने आम्ही पूर्ण गावाला रोज पाणी पुरवठा करू शकू आणि पुढच्या पन्नास वर्षाचा आमचा रा- जो गावाचा जो पाणी प्रश्न आहे तो मिटलेला आहे या योजनेमुळं.
खात्री आहे. हम्म. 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 बर, आता जे अं, विद्यमान आमदार आहेत कानडे, ते काँग्रेसचे होते, त्यांनी आता पक्ष बदल केलेला आहे.
काही मतदार म्हणतात की त्यांना पक्ष बदल केला तर फटका बसेल, काही म्हणतात अजिबात बसणार नाही, काही म्हणजे लाडक्या बहिणीचा फायदा होईल. आता तुम्हाला काय अंदाज येतो बरं?
मला तरी वाटतं का तसं काही फ फटका वगैरे बसणार आहे. उलट काँग्रेसचे पंचवीस टक्के मत कानडे साहेब इकडे घेऊन आले.
घेऊन आले.
हो.
कशाच्या जोरावर?
ते विकास कामाच्या जोरावर. आज अ, जवळजवळ बराचसा मुस्लिम समाज, मागासवर्गीय समाज हा काँग्रेस पक्षालाच मतदान करणारा समाज आहे.
हा.
पण या पक्षाने फक्त कानडे साहेब उमेदवार, देशात राज्यात काय त्याच्याशी घेणं देणे, आपल्या तालुक्याला विकासाच्या दृष्टीने पुढे नेऊन नेणारा आमदार म्हणून कानडे साहेबांना मतदान करण्याचं ठरवलेलं आहे.
ओके.